शेगाव ग्रामपंचायत विरोधात पोलखोल पत्रकार परिषद, वायसीसी ग्रुपकडून भ्रष्टाचाराचा पाढा वाचन. तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव ग्रामपंचायतीत मागील पाच वर्षापासून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप वायसीसी ग्रुप शेगाव बूथ व ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायतीसमोर आयोजित पत्रकार परिषदेत सरपंच व सदस्यांच्या कार्यकाळातील कथित भ्रष्टाचाराचा पाढा वाचण्यात आला. या पत्रकार परिषदेत गावासाठी खरेदी करण्यात आलेल्या डस्टबिनसाठी तब्बल पाच लाख सव्वीस हजार तीनशे अडतीस रुपये खर्च दाखवण्यात आला असून हे डस्टबिन आजतागायत प्रत्यक्षात लावण्यात न आल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच पाणी पुरवठ्यासाठी खरेदी दाखवण्यात आलेले दहा एच पीचे तीन सबमर्सिबल पंप किंमत नऊ लाख आठ हजार चारशे रुपये केवळ कागदोपत्रीच असल्याचं सांगण्यात आले. या आरोपांसाठी माहितीच्या अधिकारातून मिळवलेली कागदपत्रे पत्रकार परिषदेत सादर करण्यात आली. चंद्रपूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या प्रकरणी चौकशी करून भ्रष्टाचाराची रक्कम संबंधित सरपंच व सदस्यांकडून वसूल करावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य माया तडस व प्रफुल्ल वाढई यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. गेल्या पाच वर्षात एकही ग्रामसभा झाली नसल्याचा आरोपही करण्यात आला. पत्रकार परिषदेला वायसीसी ग्रुपचे सदस्य इंजिनियर नवीश नरड, अक्षय बुंदुलवार, गजानन ठाकरे, अमोल दातारकर, गीता फुलकर, वंदना वाडई तसेच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी वरोरा भद्रावती तालुका प्रतिनिधी आशिष कोटकर यांचा रिपोर्ट.
ग्रामपंचायतनी डस्टबिनची खरेदी केलेली आहे आणि स्टॉक बुकवर पंचवीस सहा दोन हजार चोवीसला चढवलेले आहे. त्यामध्ये त्यांनी घेतली खरेदी केलेली आहे एकावन्न डस्टबिन एकदा आणि तीस डस्टबिन एकदा. कॅशबुकवर याची रेकॉर्ड आहे स्टँड सहित, पण परंतु इथे कोणतेही स्टँड इथं अवेलेबल नाही आहे आणि तीस सहा दोन हजार चोवीसला घेतलेली वस्तू आजपर्यंत ठिकठिकाणी लावण्यात का आली नाही? जर मग यांना लावायचीच नव्हती ते डस्टबिन, तर मग घेण्यासाठी एवढी घाई कशाला केली यांनी? माझं तर हे म्हणणं आहे की जर ते डस्टबिन लावायसाठी स्टँड उपलब्ध नाही आहे, ज्याचे पैसे ग्रामपंचायतीने दिलेले आहेत, तर मग त्या गाव ते चोरीला गेले का? आणि जर चोरीला गेले आहे तर मग ग्रामपंचायतने त्याला एफ I R police स्टेशनमध्ये द्यायला पाहिजे. हा एक ठळक मुद्दा आहे आमचा डस्टबिनचा.
बोंदलवार, राहणार शेगाव, ग्रामपंचायत वरोर अ, शेगाव, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर. आम्हाला दिलेल्या अ, माहितीच्या अधिकाराच्या कागदपत्रामध्ये अ, शेगाव ग्रामपंचायतमध्ये मागील गेल्या पाच वर्षात खूप मोठा घोटाळा झाला. यात अ, सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच आणि प्रत्येक मेंबर यात सहभागी असून यात वि अ, खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
आम्ही त्यांना विनंती करतो की झालेल्या भ्रष्टाचाराची विविध प्रकारे चौकशी करण्यात यावी. मा यामध्ये खूप मोठ्या प्रकारे भ्रष्टाचार झाला. त्यामध्ये आहे डस्टबिनचा मोठा मुद्दा आहे. त्यात साडेपाच लाखाच्या डस्टबिन घेतले आहे, त्या त्यांनी अजूनपर्यंत कोणत्याही गावा गावामध्ये लावल्या लावण्यात आलेल्या नाही आहे. नंतर त्यानंतर रोड झाले आहे, पण त्यांचे बिल काढले पण रोड ते अस्तित्वात आलेच नाही अजून अजूनसुद्धा. त्यात नंतर खूप साऱ्या प्रकारे म्हणजे मोटर दहा एच पीची मोटर घेतली आहे, ते मार्केट रेटच्या व्हॅल्यूपेक्षा जास्त निधी हे करून त्यांनी निधीचा गैर वापर केलेला आहे. नंतर विविध प्रकारचे यांनी घोटाळा केला आहे. आमची शासनास म्हणजे माननीय मुख्य अधिकारी जिल्हा परिषद पुलकित सिंग यादव यांना विनंती आहे की त्यांनी या संबंधित ग्रामपंचायतशी विस्तारप्रमाणे चौकशी करावी आणि दोषींना त्यांना तात्काळ त्यांना त्यांच्याकडून वसुली करण्यात यावी आणि तात्काळ त्यांना शिक्षा देण्यात यावी.
संबंधित.
केली कर्मचाऱ्यानं यायनं म- बाबून आला त्याले आ- उद्याच्या उद्या चढा म्हणलं, हे कर्मचारी चढून गेले ड्युटीवर.
तर आता तुमच्या गावात पाणी येते का नाही येत आहे?
पाणी काय येते एक महिन्यानं, कोण्या वार्डात पंधरा दिवसानं. आता मी जास्त बोंबलतो म्हणून माझ्या वार्डात येते थोडंफार. माझा वार्ड मी म्हटलं का म्हणते तू फक्त सदस्य आहे, तुझ्या वार्डापुरतं बोल, असं बाकी काही बोलायचं काम नाही म्हणते. पण गाव आपलंच आहे ना.
म्हणजे भेदभाव करते.
हा, भेदभाव करते. गाव आपलंच आहे, तुझ्या वार्डात झालं ना, तुला लाईट लावले ना, झालं, बाकीचं काही करत नाही. पण बाकीचे सदस्य येत नाही.
याच्यासाठी त्यांनी अकरा महिन्याचा बाउंड आम्ही ग्रामपंचायत दिला, पण दारूभट्टी काही आमच्या ग्रा हनुमान वार्डातून हटली नाही. तिथे जवळ कन्या विद्यालय आहे, कॉन्व्हेंट आहे आणि जाण्यायेण्याचा मार्ग असा आहे. त्यानंतर आमच्या वार्डातले कामं हे म्हणजे नाहीच्या बरोबरीच झाले आहे. ज जसं आम्ही अ, नाली खोदून ठेवली, अर्धी अर्धी नाली झाली, अर्धी झाली नाही. त्यानंतर अ, एक फक्त पंचायत समिती थ्रू बोरिंग झाली आहे आणि एक न आणखी नालीचं काम, त्या व्यतिरिक्त कोणते कामं झाले नाही आहे. आणि अ, यांनी करतो, आता करतो, उद्या करतो, अशाच अ, उडवाउडीच्या.